तरीही दुसरा गणवेश नाही. वर्ष संपत आले तरी शाळांमधील विद्यार्थ्यांना दुसरा गणवेश मिळाला नाही. शिक्षण विभागाने डिसेंबरपूर्वी गणवेश मिळतील असा दावा केला होता, मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही. आतापर्यंत बचत गटातील महिलांकडून गणवेश शिवून घेण्यात आले होते. हे गणवेश तीन हजार महिलांकडून शिवून घेण्यात आले, तरी जिल्ह्यातील एक लाखाहून अधिक विद्यार्थी दुसऱ्या गणवेशापासून वंचित आहेत. लाच मागणाऱ्या शिक्षक व क्लार्कवर लाचलुचपत विभागाची कारवाई. संस्कृत विषय शिकवणाऱ्या शिक्षिकेचा दोन वर्षाचा पगार काढण्यासाठी सहा टक्के लाच मागणाऱ्या शिक्षक व क्लार्कवर लाचलुचपत विभागाने कारवाई केली. उमेश मारुती बोरकर शिक्षक व युवराज मनोहर कांबळे क्लार्क अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. दोन वर्षांचे एकोणीस लाख पंचेचाळीस हजार सातशे दहा रुपये इतकी रक्कम असून एक लाख दहा हजार रुपये लाच म्हणून मागितल्याचे निष्पन्न झाले आहे. तासगाव भिवघाट रस्त्यावर गांजा जप्त. तासगाव तालुक्यातील पुणदी फाट्याजवळ तासगाव पोलिसांनी तब्बल सात किलो नऊशे चाळीस ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी प्रशांत सुनील बुधावले याच्या विरुद्ध फिर्याद दिली आहे. त्याच्याकडून सात किलो नऊशे चाळीस ग्रॅम गांजा, एक बजाज कंपनीची मोटारसायकल असा दोन लाख त्र्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. लिंगायत समाजाच्या वतीने आटपाडीत पुरस्कार प्रदान. लिंगायत धर्म बचाव समितीच्या वतीने विविध पुरस्कार प्रदान करण्यात आले. त्यामध्ये महात्मा बसवेश्वर उद्योगरत्न भारत जवळे, गोपाल पाटील उद्योगरत्न, संजय परमणे समाजभूषण, सुनील सुतार उद्योगरत्न, डॉक्टर रवींद्र आरळी समाजभूषण, महेश हिंगमिरे सहकारभूषण, आर टी कुंभार उद्योगरत्न, गुरुराज परमणे समाजभूषण इत्यादी पुरस्काराने गौरवण्यात आले. भारती हॉस्पिटलमध्ये प्लास्टिक सर्जरी शिबिर सहा जानेवारीला संपन्न होणार. भारती विद्यापीठ व भारतीय जैन संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने सुप्रसिद्ध प्लास्टिक सर्जरी पद्मश्री स्वर्गीय डॉक्टर शरदकुमार दीक्षित यांच्या स्मरणार्थ सहा जानेवारीला भारती हॉस्पिटलमध्ये मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिर संपन्न होणार आहे. यामध्ये दुभंगलेले ओठ, नाक व कान यावरील बाह्यव्यंग, पापण्यांवरील विकृती, चिकटलेली हाताची बोटे, फुगलेले गाल, चेहऱ्यावरील व्रण व डाग तसेच महागड्या शस्त्रक्रिया विनामूल्य होणार आहेत. आमदार रोहित पाटील यांची तासगाव बसस्थानकास भेट. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचे आमदार रोहित पाटील यांनी तासगाव बसस्थानकास भेट देऊन अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी वेळापत्रक, स्वच्छता, चालक वाहक यांचा उद्धटपणा, बंद हिरकणी कक्ष, पोलीस चौकी, बसस्थानकातील चोऱ्या यासह अनेक तक्रारींवर चर्चा केली.
दारू नको रस प्या नववर्षानिमित्त स्तुत्य उपक्रम. क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखाना कुंडल ग्रामपंचायत व गावातील इतर सर्व सहकारी संस्थांच्या माध्यमातून दारू नको रस प्या हा नवीन वर्षानिमित्त उपक्रम राबवण्यात आला. यावेळी ऊस रस वाटप करण्यात आले, तसेच नववर्षाच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या. दारूऐवजी मसाले दूध प्या विट्यात स्तुत्य उपक्रम. सध्याची तरुणाईचा नववर्षाचे स्वागत दारू पिऊन पार्ट्या करण्याकडे कल वाढतो आहे. त्यामुळे दारू पिऊन नाचगाण्यांचा धिंगाणा घालण्यापेक्षा मसाले दूध पिऊन नववर्षाचं स्वागत करण्याचा संभाजी पाटील मित्र परिवाराने पायंडा घातला आहे. विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा उपक्रम राबविण्यात आला. विराज कारखान्याकडून ऊस बिल बँकेत जमा. आळसंद येथील विराज केन्स कारखान्याकडून चालू गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी ऊस बिल प्रति टन अठ्ठावीसशे रुपये प्रमाणे पहिला दर दिला आहे. गतवर्षी कारखान्याने एक लाख दहा हजार मेट्रिक टन ऊसाचे गाळप केले आहे. यंदा चालू गळीत हंगामात दीड लाख टन गाळपाचे उद्दिष्ट ठेवले आहे. विराज कारखान्यातील वजनामुळे अचूकता असल्याने नावलौकिक वाढला आहे.